दोनशे बहात्तर कोटी रुपयाचं वर्षाला कलेक्शन तीनशे साठ तीनशे बहात्तर कोटी दिवसाला एक कोटी सगळ्या आपल्याकडं दोन तीन दिवसात अडीच तीन हजार लोकांच्या तक्रारी आलेल्या आहेत कुठली स्टेप आता पवात सगळे बसलेले आहेत पण आम्ही निर्णय घेतल्याशिवाय आम्ही उठणार नाही आम्हाला निर्णय पाहिजे निश्चितपणे एक कुठंतरी पोलिसांमधला माणूस जागा होऊन एक संवेदनशीलता कुठेतरी दाखवायला पाहिजे होती इथं येऊन लोक रडत आहेत त्यांच्या वेदना इथं वाट मोकळी करण्याचं व्यासपीठ खरं मित्र म्हणेल खासदार साहेबांनी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेलं आहे आणि ज्या पद्धतीनं एल सी बीतल्या काही लोकांना आम्ही सगळे पोलीस दोषीत असं म्हणतच नाही आहे पोलिस दलातील प्रतिमा काही निवडक लोकांनी जो नंगा नाच इथं घातलेलं आहे हैदोस है मी आज म्हणजे इथं आल्यावर जे अक्षरशः लोकांचे ऐकलं असं मन हिलावून जातं इथपर्यंत खरं माणूस की विसरून नंगा नाच घातला आहे खरं काय आणि कुठंतरी अशा लोकांना तात्काळ शिक्षा करून पोलिस दलाने आपली प्रतिमा काहीतरी सुधारण्याचा त्यांना स्कोप आहे पण जर अशा लोकांना तुम्ही पाठीशी घालत असाल चौकशीच्या नावाखाली वेळ काढणार असाल तर हे खरं या राज्यातल्या पोलीस यंत्रणेचं खरं अपयश आहे आणि कुठंतरी संवेदनशीलता पोलीस प्रशासनाने असेल राज्यकर्त्यांनी देखील दाखवून कठोर कारवाई अशा लोकांवर करून पोलिस दलाचं जे या महाराष्ट्र पोलिसांचं जे नाव आहे ते कुठेतरी बदनाम होण्यापासून वाचवलं पाहिजे याच्यामध्ये निश्चितपणे ना आता एक संसदेतला खासदार या ठिकाणी आहे इथे एक आमदार देखील सपोर्टला आलेला आहे असे जिल्ह्यातले लोकप्रतिनिधी येताना जर काय पोलीस दल जर काय करत नसेल तर निश्चितपणे काहीतरी आम्हाला शंका घेण्यास वाव आहे की राजकीय काहीतरी यांना सूचना आल्या असतील की आणि राजकीय आशीर्वाद असल्याशिवाय इतकं एवढं मोठं आंदोलन एवढे जबाबदार लोकप्रतिनिधी असताना देखील जर काय होतं निश्चितपणे कुठंतरी राजकीय याला हे असण्याची शक्यता नाकारता येत नाही म्हणजे बघा म्हणजे म्हणजे याचा अर्थ तो साडेतीनशे कोटीचा आकडा निश्चितपणे पाचशे कोटीचा असणार आहे